अरे जर का व्हायरस पूर्वीपासूनच आहे सगळीकडे अख्ख्या जगामध्ये तर दोन महिन्याच्या मुलाचं ट्रॅव्हल हिस्ट्री कुठे बघताय यू डिप्रायव मी ऑफ कंपनी यू डिप्राय मी ऑफ सॉलिट्यूड विदाऊट अफोर्डिंग मी कंपनी म्हणजे तुम्ही मला सहवासाचा आनंद न देता माझ्या एकांताचा भंग करता म्हणजे मित्र म्हणायचे गोडसे आपला पोपट झाला तर म्हणजे अरे है आपल्यासारख्या लोकांचा पोपट नाही होत आपला गरुड होतो गरुड एच एम पी व्हीवरचा हा व्हिडिओ आत्ता नका बघू सात आठ दिवसांनी बघा चला अच्छा बाय अहो सात आठ दिवसांनी बघताय ना ठीक आहे मग सगळ्यांनी नका बघू अगदी थोड्या लोकांनी बघा माझ्या डोक्यात काय होतं सात आठ दिवसांनी ही न्यूज पूर्ण केली असेल लोक विसरले असतील व्हायरसला पण आणि मला पण कौतुक कमी झालं असेल म्हणून कंप्लेंट करायचं की तुम्ही माझं जास्ती कौतुक का नाही करा ही एच एम पी व्हीची न्यूज आली ना तेव्हा आपले सगळे पंटर ॲडमिनिस्ट्रेटर आणि कुठले टास्क फोर्सवाले वगैरे समिट्या कमी त्या वगैरे म्हणजे ते लोक एकदम खुश झाल्याचे मनोरथ बघायला लागले की आता बंदी आणायची सायक्लोस्टाईल पॅन्डेमिक आकटा नव्हे फरमानं काढायची त्याच्यामुळे त्या चिल्लर गँगच्या चेहऱ्यावर पोळ्याच्या दिवशी येते तशी तुकतुकी आली एकदम चेहऱ्यावर आणि यशाच्या जबड्यामध्ये हात घालून अपयश खेचून बाहेर काढून मिळवायला ही लुझर ब्रिगेड तयार झाली आणि तेव्हा मी आलो आणि याचा पहिल्या मुळावरच घाव घातला ते एच एम पी व्ही असा खणूनच काढला त्याला सुरुंगच लावला त्यांच्या बुरुजाना जी ही लोक ना असे कबूतर सगळे एकत्र असतात ना थव्या थव्याने तसं ते थव्या थव्याने जाऊन कुठेतरी बसून तुमच्या भविष्यातल्या सुखाचे जे दाणे आहेत ते, आहे, ते निर्दयपणे टिपत होते आणि मी एखाद्या चांगल्या घरातून लात मारून बाहेर काढल्यानंतर गल्लीत बसतान बसवलेल्या एखाद्या मस्तवाल आणि डॅम्बीस बोक्यासारखा त्या कबुतरांच्या कळपात घुसलो आणि सगळी पांगापांग उडवून दिली येतो एक इशारा आहे आफाते नाघानी का किसी जगा असे परिंदो का अचानक कूच कर जाणार बाकीचे लोक पण बोलले हो पण कोणीतरी सुरुवातीला येऊन एवढ्या कॉन्फिडन्सली जबरदस्त सांगणं महत्त्वाचं असतं आणि काय असं माहितीये का की ही बातमी एकदा रुजली नाही रोपट एकदा की मग ते जाणं कठीण होतं मग त्यांनी काहीतरी निर्बंध आणले असते कुठल्या तरी देशावरच्या फ्लाईटला बंदी केली असती मग त्या देशाने रिटॅलिएट केलं असतं मग तुमच्या ट्रॅव्हलवर मग टेस्टिंग करा आपला लग्नाचा सीझन आहे त्याची पूर्ण वाट लागली म्हणजे ना त्यांनी असं तुम्हाला पिळून काढलं असतं तर त्या पिळून काढण्याला लोकांनाच आपण पहिल्या फटक्यात पळवून लावलं ला। कसं असतं आता इंग्रजांचं राज्य होतं समुद्रात पण त्याने राजापूरला जी वखार काढली तर एक लाख मराठी फौजाने जाऊन ती राजापूरची वखार खणून काढून समुद्रात फेकून दिली असते ना समुद्र तुमचा जमिनीवर भारतात जिथे पाय पाय लागतील तुमचे तिथे आम्ही खणून समुद्रात फेकणार मग आपल्याला गुलामगिरीचं हे पत्करायला लागलं असतं का पाशे दैवे त्यांचा लळा लागला त्याच्यामुळे हे आपण असंच खोडलं आता हे जे ते पिळणारे लोक आहेत ना तुम्हाला ज्याने ते पत्त्याचे बंगले बांधले होते आपण ते पाडले ते वाईट लोक नाही आहेत ते दुष्ट नाही आहेत ते स्वार्थी नाही आहेत ते असं तुम्हाला त्रास त्यांना मनापासून नाही त्यांना असं वाटतंय की हे तुमच्या परता करावं त्यांचा प्रॉब्लेम एकच आहे म्हणजे मूर्ख नाही म्हणायचं मला आपल्या लोकांना पण हुशार नाहीत हे नक्की म्हणजे असं विजेच्या वेगाने विचार चालायला पाहिजे तो अरे जर का व्हायरस पूर्वीपासूनच आहे सगळीकडे अख्ख्या जगामध्ये तर दोन महिन्याच्या मुलाचं ट्रॅव्हल हिस्ट्री कुठे बघताय जर का आईबाबांना होणार नसेल तर लहान मुलं एकमेकांना पसरवणार कसा पॅन्डेमिक कसं होणार ते तिथल्या तिथेच ते तोडून टाकायला पाहिजे ना आणि म्हणजे मला ना असं ते एकदम शहारे येतात अंगावर ते जुन्या दिवसांची आठवण करून म्हणजे असे ते कसे ते मरगळलेले विचार ते दुर्मुखलेले चेहरे ते झोपडपट्टीच्या बाहेर दोरीवर लंगोट वाळत घातलेले असतात तसे ते उडणारे मास्क निस्तेज डोळे त्याच्या मागून डोकावणारी ती चिमुकली बुद्धी वगैरे म्हणजे ते सगळं आणि ते जे ती जे फरमानं बिमने ती काढून मला म्हणजे असं कसं तरी होतं तर मला वाटलं मी किती चांगलं केलं ना तर त्याचं कौतुक करतायत लोकं पण थोडं कमी होतं असं मला वाटलं म्हणून मी माझ्या मित्रांबरोबर कंप्लेन करत होतो आता माझ्या शाळेतले मित्र आहेत ना तुम्ही बाकी त्यांना काही म्हणा पण परमार्थी असल्याचा आळ त्यांच्यावर कोणी आणू शकत नाही सगळ्यात त्याआधी स्वतःचा स्वार्थ बघतात माझं रडगाणं चालू झालं आणि माझा एक मित्र म्हणाला माझं पण ना लहानपणापासून कोणी कधीच कौतुक केलं नाही आहे म्हटलं अरे श्रीनिवास आपलं कौतुक करावं असं आपल्यात काही आहे याचा तू विचार केला आहेस का तुला नाही माझ्या लक्षात येते म्हटलं त्याच्यातच सगळं आलं आणि म्हटलं तुला दुसऱ्या लोकांची गरज काय आहे कौतुक आपण स्वतःचं कौतुक करायचं ना मी आरशासमोर बसतो सकाळी अर्धा तास स्वतःला हाका वगैरे मारतो ए सुंदर ए हुशार ए हुशार इकडे बघ वगैरे आणि एक इंग्रजी ऑथर काय म्हणायचा कोणाला की यू डिप्रायव मी ऑफ कंपनी यू डिप्राय मी ऑफ सॉलिट्यूड विदाऊट अफोर्डिंग मी कंपनी म्हणजे तुम्ही मला सहवासाचा आनंद न देता माझ्या एकांताचा भंग करता आणि बाकीचे लोक वगैरे आपण आपल्या रुबाबात राहायचं ना एक उर्दू कवी का काय म्हणतो की रकीब म्हणजे दुश्मन आणि नवरदे इश्क म्हणजे प्रेमाची लढाई पण प्रेमाची लढाई दुसरं कोणी नव्हता मी एकटाच होतो मेरे रकीबो मे कप थी ये हॉसल मंदी नवरदे इश्क खुद अपने रूबरू मैथा तर आता म्हणजे मी काय म्हणायचं ट्राय करतो आहे तुम्हाला माझं कौतुक करायला सांगतो का आता मी कशाला सांगायला पाहिजे तुम्ही श्रीनिवास थोडेच आहात तुम्हाला समजतंय की मी एवढंच म्हणतो आहे की तुम्हाला माझं कौतुक करायचं असेल अजून तर माझी तयारी आहे तुम्ही बोला मी ऐकून घ्या मी ना एवढे उर्मटपणे बोलतो आहे हे काय चुकलं ना सात आठ दिवसाने तर बोंब होणार आहे पण नाही चुकणार आत्मविश्वास आहे तुमच्या सदिच्छा बाबा गुरुजन आणि शिवाजी महाराजांचा आशीर्वाद हंड्रेड पर्सेंट जे बोललो आहे तसंच होणार तसंच्या तसं होणार नक्की म्हणजे मित्र म्हणायचे गोडसे आपला पोपट झाला तर म्हणजे अरे है आपल्यासारख्या लोकांचा पोपट नाही होत आपला गरुड होतो गरुड डॉक्टर रवी गोडसे